आयला हे काय आहे? हेच मला पत्ता सांगितला श्री मोटर्सनी. बघूया बरं, हीच दिसतंय बरं. कोण आहे का? अहो काय, कोण आहे का नाही?
या सर या, लांबूनच नाही, आतमध्ये या.
अहो थांबा, हे काय किट किट प्रकार लावला जिकडे तिकडे मला तुमची चर्चा किटन किटन, काय किटचं लावलंय हो?
अहो, अहो तुम्हाला दाखवायलाच बोलवलंय. किट बाग कस काय आहे? अहो मार्केटमध्ये आपण असा माल आणलाय कुठंच नाही माल.
बघू.
आय स्मार्टचं किट, परत पॅशनचं किट, परत युनिकॉर्नचं किट, ड्रीम युगाचं किट, परत ट्विस्टर गाडीचं किट, परत आपण फायबर मध्ये सर डिस्कवरचं किट, सिटी 100चं किट. किट मध्ये अशा प्रकारे सर मार्केटमध्ये कोठे नाही. तुम्ही यायचं, बघायचं आणि घ्यायचं.
पण माझ्या गाडीत आहे काय अवेलेबल?
अहो तुम्हाला ऍक्टिवाचं वायझर जे फायबरचं मटेरियल आहे ते आपल्याकडे मिळणार. फायबर मध्ये बारामतीमध्ये श्री मोटर्स मध्ये यायचं आणि फायबरचं मटेरियल मागायचं. आपला माणूस येतो तुमच्या सदैवासाठी हे आहे तुमच्याकडे.
आयला इतकं लांब मी आलोय, म्हणलं काय खोट आहे का काय माहित, खरं विचारू विचारत आलो आतमध्ये, म्हणलं रोही कमानीपासून आतमध्ये श्री मोटर्स कुठे आहे, श्री मोटर्स कुठे आहे?
अहो, बघाय ऐका की सर, तुमच्या हातातलं आयस्मार्टचं किट आहे, बघायचं आणि असं चेक करायचं आणि मग घ्यायचं.
बघा मित्रांनो कस काय, आय माझा हेल्पडा नाही पडला, हे बघा कस काय. हा यावा लागतंय कुठं, बारामती कर, एकच नाव घुमतय श्री मोटर्स. आणि बघा इथं आल्यानंतर न आयला खरंच नाद नाही करायचा तुमचा.
एकदा यावाच लागतंय बारामतीमध्ये श्री मोटर्सला.
खतरनाक नादच खुळा.
धन्यवाद.
धन्यवाद.